अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. छत्रपती संभाजीनगर येथे सत्कार प्युअर व्हेज हॉटेलचा भव्य शुभारंभ राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी आमदार संजय केनेकर, आमदार अनुराधा चव्हाण तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. टीव्ही सेंटर परिसरात उभारण्यात आलेले हे हॉटेल पूर्णतः शुद्ध शाकाहारी असून स्वादिष्ट व आरोग्यदायी जेवणाची सुविधा येथे उपलब्ध आहे. शहरातील नागरिकांसाठी स्वच्छ, सुंदर व कुटुंबियांसोबत आनंदाने भोजनाचा उत्तम पर्याय ठरणारे हे हॉटेल भविष्यात शाकाहारी खाद्यसंस्कृतीला नवे रूप देईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय.
ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो अशा नानांचं नुकतंच आगमन झालंय. आपल्या फुलंब्री तालुक्याचे विकास पुरुष, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे, महाराष्ट्राची आन बान आणि शान असलेले नाना यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या सत्कार प्युअर व्हेज पार्टी हॉलच्या उद्घाटन प्रसंगी.
निर्विघ्नेन सिद्धिर्भवतु पुण्याहं दीर्घमायुर्मंत्राचा बुद्धिचा जप करावा. सुखिन शकिन शक्तिनो महेश्वरा सर्व कार्यार्थ विशेष दंडपाद भवानी चंडिका विष्णु सर्वं विष्णुवे शिवस्थित आपल्या गोत्राचा विचार करावा, स्वतःचं नाव घ्यावं, म्हणावं. शर्मा अहम मम आत्मनाम श्रुती स्मृती पुराणोक्ती ज्ञान प्राप्ती हेतवे अद्य शुभदिने संभाजी नगरे तन्मध्ये नूतन व्यवसाय मारभ्य अंग निमित्त स्थापित देवतानां पंचोपचार पूजनंच करिष्ये. गोपालकृष्णाला पूर्व शांताकारं पद्मनाभं
ते व्हिडिओ काही कामात नाही.
सार्थक वाघ. आपण सर्वांनी आज माझ्या उद्घाटनाप्रसंगी आपण सर्वांनी आलात, सर्वांचा मी आभार आहे. राजस्थानचे राज्यपाल महामहिम आदरणीय हरिभाऊ नाना यांच्या आशीर्वाद रूपी आपल्याला आत्ताच भेट झाली. नानांचे आशीर्वाद नेहमी आपल्या कुटुंबासोबत सदैव आहे आणि आपण सर्व आलात, सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
भाऊ, तुम्ही अ, उद्योग युवा उद्योजक म्हणून कार्यरत आहे. व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी केली? शेगाव
दोन हजार पंधरा साली मी शेगाव कचोरी व्यवसाय सुरू केला होता सप्टेंबर महिन्यामध्ये. दहा वर्ष.
सत्कार हॉटेल विशिष्ट काय आणि काय काय वेगळं पण राहतं?
मंडपवाले मंडळी, मंडपवाले कृपया आपल्या ज्या खुर्च्या आहेत त्या खुर्च्या रस्त्यावरती अस्तव्यस्त झालेल्या आहेत.
सत्कार हे प्युअर रेस्टॉरंट आहे. सव्वाशे लोकांचं सिटिंग रेस्टॉरंट आहे, बँकेट हॉल आहे. शंभर वीस लोकांची पार्टी इथे सहज होऊ शकते.
त्या खुर्च्या आहेत त्या एका ठिकाणी जमा कराव्यात किंवा व्यवस्थित लावाव्यात.
याचे कुठले आपल्या शहरातले?
मंडपवाले.
नाही, शेफ सर्व उत्तर भारतीय, काही झारखंडचे आहे, काही नेपाळी लोक आहे, असे तीस लोकांचा स्टाफ आहे संपूर्ण.
हॉटेलचं वेगळे पण काय असणार आहे?
हॉटेलचं शुद्धता असणार आहे, पण शुद्धतेचं प्रतीक म्हणून हॉटेल उघडलेली आहे. दहा वर्षाची सेवा केलेली मी, या सेवेचं मला फळ आहे.
किती आयटम असेल?
चारशे अठ्ठ्याऐंशी आयटम आहे आपल्या हॉटेलमध्ये.
आणि याचं स्पेशल काय असणार आहे स्पेशल?
स्पेशल पनीरमध्ये खूप प्रकारचे स्पेशल आहे याच्यावर. आणि बाजरी भाकर पिठलं ते नानाने सांगितली ती.
तुम्ही या व्यवसायात कसे वळाला या व्यवसायात?
शेगाव कचोरीपासून जी सुरुवात होती, काहीतरी मोठं करा स्वप्न होतं म्हणून केव्हा.
अभ्यासिका पण याचा उद्देश काय नेमका अभ्यास?
अभ्यासिका सुरू आहे, दीड वर्ष आलं. एक माझ्या इथं कस्टमर होते कचोरीचे, असंख्य मुलं होते, तीस चाळीस हजार मुलं इथे टीव्ही सेंटरला. त्यामुळे मी ते वळता वळता अभ्यास सुरू करा सुरू करा म्हणलं, कमी पैशात आपण जवळपास करूया, त्यामुळे अभ्यास चालू केली होती.
आणि हॉटेल व्यवसायाकडे कसे वळाला?
शेगाव कचोरी.
या निमित्ताने ग्राहकांना, शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासियाला, ग्राहकांना विनंती करतो मी, एकदा अवश्य भेट द्या. सत्कार प्युअर व्हेज, टीव्ही सेंटर, देवगिरी बँक शेजारी.
कॉन्टॅक्ट नंबर?
सत्याऐंशी शहाण्णव पंच्याण्णव चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
धन्यवाद.
धन्यवाद.
त्या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार केनेकर, आमदार अनुराधाताई, माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांतजी घोगे, रामूकाका, सार्थकचे वडील भुजंगराव वाघ, त्यांच्या आई सार्थक आणि सर्व सार्थकचे नाते गोते मित्रमंडळी या ठिकाणी आहेत. त्या सर्वांचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि या सत्कार प्युअर व्हेज चं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
खरं म्हणजे चंद्रकांतजी घुगेंनी मला काही दिवसापूर्वी म्हटलं, माझ्या भाच्याचं हॉटेल आहे, त्याचं उद्घाटन करलं या वगैरे. तो नेहमी असं म्हणतो, माझ्या भाचीचं लग्न आहे, भाच्याचं लग्न आहे, याचं हे काम आहे, तर ते मला जावंच लागतं, त्याला काही पर्याय नाही. कारण चंद्रकांतचे वडील आणि मी खूप वर्ष आम्ही एकत्र काम केलं. चंद्रकांतच्या वडिलाला आपण पंचायत समितीचं सभापती पण केलेलं होतं आणि ते इतके कामासाठी प्रयत्नशील असायचे. तर सगळ्या डोंगर भागामध्ये जे काही पाझर तलाव झाले असतील त्याचे सगळे बहुतेक पाझर तलाव हे माधवराव घुगेच्या प्रयत्नाने झाले. मला एक दिवस आठवतोय की एका दिवशी आठ पाझर तलावाचे भूमिपूजन आणि शेवटचं भूमिपूजन असंच रात्री कंदील लावून चौक्याचं आठ वाजता आम्ही केलं होतं. चौक्याचं आठ वाजता रात्री, आणि ते सगळे पाझर तलाव झाले. पण माधवरावचं एवढं स्मरणशक्ती दांडगी होती की त्याने कोणत्या पाझर तलावाची भूमिपूजनाची तारीख.